सुरुवातीलाच एक महत्वाची अपडेट समोर येते. थोड्याच वेळात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सुरू होते. मराठा आरक्षणाबाबत उपसमितीची चर्चा होणार असल्याचं कळत आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारची भूमिका आज ठरणार आहे. दरम्यान मंत्री चंद्रकांत पाटील पंढरपूर इथून बैठकीला ऑनलाईन हजेरी लावणार आहेत. तर महत्वाची अपडेट आपण पाहतोय, थोड्याच वेळात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाबाबत चर्चा होणार असल्याचं कळत आहे. दरम्यान आज सरकारची भूमिका ठरणार आहे. नेमकी काय भूमिका सरकार घेत आहे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, पण अत्यंत महत्वाची अशी बैठक आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Sagar कुलकर्णी यांच्याकडून. Sagar, मंत्रिमंडळ उपसमितीची आजही बैठक होती, नेमकी काय चर्चा होते या बैठकीमध्ये, काय अपडेट्स आपल्याला कळत आहेत?
पुढच्या काही क्षणातच मंत्रिमंडळ जी उपसमिती आहे त्याचे प्रमुख जे आहेत ते विखे पाटील आहेत, त्यांच्या निवासस्थानी बैठक होते. अर्थात चर्चा जी आहे ती मुळात जी जरांगेंच्या संदर्भात काल माजी न्यायमूर्ती शिंदे आणि कोकण विभागीय आयुक्त सूर्यवंशी या दोघांनीही जाऊन चर्चा केली होती. त्यानंतरनं या दोन्ही प्रमुख व्यक्तींनी मंत्री उपसमितीला जरांगेंसमवेत काय चर्चा झाली, शासनाकडून काय सकारात्मक प्रतिसाद दिला जातोय आणि जरांगेंची काय मागणी आहे याचा फीडबॅक दिला होता. अर्थात काल रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांबरोबर विखे पाटील आणि गिरीश महाजन या दोन्ही मंत्री उपसमितीच्या सदस्यांची चर्चा झाली आहे. आज परत एकदा सकाळी 11च्या आसपास ही बैठक सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. काही वेळांपूर्वीच इथे विभागीय आयुक्त सूर्यवंशी जे आहेत ते आलेले आहेत. तसंच विधी व न्याय विभागाचे अधिकारी देखील, वरिष्ठ अधिकारी आहेत ते देखील आलेले आहेत. पुढच्या काही क्षणात मंत्रिमंडळाचे मंत्री उपसमितीचे जे मंत्री आहेत ते देखील काही जण उपस्थित राहत आहेत, काही जण ऑनलाईन सहभागी होत आहेत. अर्थात या बैठकीमध्ये प्रामुख्याने चर्चा होणार आहे की जरांगेंकडनं मुदतवाढ जी मागितली जाते शासनाकडनं ती देण्यास हरकत आहे, त्याला त्यांची सहमती नाही आहे. या अनुषंगाने चर्चा होईल. दुसरीकडे प्रामुख्याने ज्या या संपूर्ण आंदोलनाच्या दरम्यान गुन्हे दाखल करण्यात आले होते त्या संदर्भात मागे घेण्याच्या संदर्भात जे किरकोळ गुन्हे आहेत ते मागे घेतले जाईल, मात्र जे गंभीर स्वरूपामध्ये आहेत आणि नॉन कॉग्निजेबल आहेत त्या संदर्भात काय केलं जाईल हे पाहणं गरजेचं आहे. नोकरी देण्याचे जे आश्वासन दिले होते गेले होते त्याबाबतचा काही निर्णय होतोय का हे पाहणं गरजेचं आहे. आणि मुळात हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने शासनाला एक महिन्याचा साधारणतः कालावधी अपेक्षित होता, तो जरांगेंकडनं मात्र त्याला हरकत आहे, त्यांनी तात्काळ लागू करावा अशा स्वरूपाची भूमिका घेतली आहे. त्या अनुषंगाने काही महत्त्वाची चर्चा होईल असं म्हटलं जातं. या बैठकीमध्ये काय होतं हे पुढच्या काही वेळातच समजेल, पण त्यानंतर असं सांगितलं जातं की मंत्री उपसमितीचे काही सदस्य जसे काल माजी न्यायमूर्ती शिंदे आणि सूर्यवंशी हे जे गेले होते भेटायला, त्याचप्रमाणे आज देखील काही व्यक्ती जे आहेत ते जरांगेंना भेटतील आणि त्या अनुषंगाने तिथे काही चर्चा होईल, जरांगेंकडे काही प्रस्ताव दिले जातील. मग जरांगेंची त्यावर प्रतिक्रिया काय हे पाहणं गरजेचं असणार आहे. पण असे वेगवेगळे मुद्दे आहेत की ज्या अनुषंगाने चर्चा आजच्या काही या बैठकीमध्ये होईल आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या दृष्टिकोनातून जो कालावधी हवा आहे तो जरांगे द्यायला हरकत आहे. मग मुळात तात्काळ लगेच हे लागू करता येते का? न्यायमूर्ती शिंदे यांची त्या संदर्भातले रिपोर्ट्स काय आहेत, त्या अनुषंगाने चर्चा ही होणं अपेक्षित आहे. याबाबतच्या सगळ्या काही घडामोडी आता आज दिवसभरामध्ये घडतील असं सांगितलं जातं. पुढच्या काही क्षणातच या बैठकीला सुरुवात होईल असं सांगितलं जातं आहे. अपेक्षित आहे की काही ना काहीतरी तोडगा काढण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न केले जात आहेत. सरकार सकारात्मक आहे असं वारंवार सांगितलं जातं आहे, पण तरी देखील जरांगेंची जी भूमिका आहे ती जराशी वेगळ्या स्वरूपातली दिसून येते. मग जरांगेंची समजूत काढणं असेल किंवा त्यांना न्यायप्रविष्ट गोष्टींसाठी किंवा न्यायालय ज्या कुठल्याही प्रशासकीय बाबींसाठी जो कालावधी लागतो तो नेमका किती वेळ लागेल या अनुषंगाने काही समजूत काढून आंदोलनावर तोडगा काढला जातोय का हे देखील आज महत्त्वाचं राहणार आहे. त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या काही घडामोडी आज घडताना दिसतील.
निश्चितच Sagar, त्यामुळे ही बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.